संतश्रेष्ठ तुकोबा महाराजांची पालखी इंदापूरच्या सीमेवर येऊन पोहोचलेली आहे आणि सध्या आपण आहोत तरंगवाडी आणि इंदापूरच्या मध्ये. आपल्याला माहिती आहे की आता काही क्षणातच इंदापूरमध्ये गोल रिंगण ही यामध्ये होणार आहे. आपल्या बरोबर आहेत महाराष्ट्राचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धनजी पाटील. भाऊ, काय सांगाल, वारीचा आनंद वेगळा आहे, काय भावना आहेत आता यामध्ये?
अतिशय आनंदाचा क्षण असतो वारीमध्ये चालणं आणि गेले पस्तीस चाळीस वर्ष आम्ही या वारीमध्ये चालत असतो आणि म्हणून तो आनंद घेण्याकरता आणि ती एनर्जी निर्माण करण्याकरता आणि वर्षभर हा आनंद पुढच्या वारीपर्यंत टिकून राहतो या भावनेनं आम्ही सर्वजण येतो.
हम्म हम्म हा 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 हम्म हम्म आपण बघतोय गेल्या अनेक वर्ष झालं आपला पालखी महामार्ग चालू आहे. आपणही काही वेळ तक्रार केली होती की पालखी महामार्गाची जी गुणवत्ता आहे ती बारामतीपर्यंत बरोबर आहे, पण इंदापूर जसं चा, चालू होत आहे तसं पालखी महामार्गाची गुणवत्ता सुधारली जात नाही, गडबड आहे त्याच्यामध्ये.
ही गोष्ट खरी आहे. मी आता सगळ्या वारकऱ्यांशी बोलतोय, गेले दोन तीन तास झालं चर्चा करतोय.
हम्म
खूपच गैरसोय वारकऱ्यांची होती ह्या, विशेषतः ह्या ह्या पट्ट्यामध्ये, कारण संबंधित जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी ते कामच नीट केलेलं नाही आणि म्हणून गडकरी साहेबांना पण तक्रार केलेली आहे आणि मला असं वाटतं की ह्याची वरिष्ठ लेवलला दखल घेऊन ह्याच्यात चांगल्या प्रकारचं काम करून किमान पुढच्या वर्षी तरी वारकऱ्यांची गैरसोय होणार नाही एवढी खबरदारी घ्यावी.
हम्म हम्म हा हा हम्म हम्म हा हा थोडा राजकीय प्रश्न भाऊ, की विधानसभा आलेली आहे, आता काय मागणं आहे आता तुमचं विठ्ठलाकडे?
काय मागायचं विठ्ठलाला? विठ्ठलाने सगळंच आतापर्यंत दिलेलं आहे.
बरोबर, इंदापूरमध्ये थोडंसं गडबड असं वाटतंय, कारण अनेक समर्थक म्हणतायत की भाऊंनी अपक्ष उभा राहावं, विमानाकडून चिन्ह घ्यावं, का त्याबद्दल काय म्हणणं आहे?
ठीक आहे, त्या प्रत्येकाच्या भावना असतात. शेवटी आपला जो कार्यकर्ता असतो तो भावनेच्या माध्यमातून बोलत राहतो, परंतु महायुतीचं सरकार पुन्हा महाराष्ट्रामध्ये यावं आणि अजून महायुतीच्या संदर्भातली आता सध्या अधिवेशन चालू आहे, झाल्यानंतर मग आमच्या आमच्या पक्षाचे जे नेते आहेत त्यांना या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे आणि मला विश्वास आहे की त्या सगळ्या गोष्टीची कल्पना करून ह्या विषयावर चर्चा पण पूर्वीच झालेली आहे, ते निर्णय घेतील त्याप्रमाणे पुढे कारवाई करू.
हो भाऊ भाऊ शेवटचा प्रश्न. हा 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 हम्म भाऊ शेवटचा प्रश्न आहे. आता थोड्या वेळापूर्वी ज्यावेळेस आपण पालखीचं दर्शन घेतलं आणि तुतारी ज्यावेळेस वाजली, तुतारी वाजवणार माणूस ज्यावेळेस होता त्यावेळेस अनेक समर्थकांनी तुतारी वाजल्यानंतर भाऊ आता वाजवा तुतारी रामकृष्ण हरी अशा घोषणा दिल्या, मोठ्या प्रमाणात घोषणा दिल्या, काय सांगाल याबद्दल?
ठीक आहे, आता ते कार्यकर्त्याचा उत्साह असतो, कुणी काय म्हणलं असेल काय, मी काय ते बघितलं नाही, कारण मी आज इथं कुठल्याही राजकीय विषय घेऊन आलेलो नाही.
हा.
मी इथं फक्त एक भक्त म्हणून आलेलो आहे आणि आज मी दिवसभर हाच आनंद फक्त घेणार आहे.
हो हो बर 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 धन्यवाद भाऊ. तर हे होते हर्षवर्धन पाटील, ज्यांनी अ, पायी चालण्याचा आनंद घेतला आहे आणि आता मी कोणत्याही प्रकारे राजकीय भाष्य करणार नाही, मला आवारीचा आनंद घ्यायचा आहे असंच या ठिकाणी म्हणलं आहे. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, इंदापूर.